काय वाजला? हा
वडापाव द्या, वडापाव.
काय वाय राईस हवाय. हा हा
या जेवायला या, खास बिर्याणी स्पेशल.
वीस पुढे भेटत नाही रे.
पुढे पुढे तुम्हाला दाखवतो पोरं कशी मजा करतात आज.
गांधरी लागेल.
आज पार्टी आहे, पार्टी, आज संडे स्पेशल.
माझ्या पण
बघा आता पोरं आंघोळीला उड्या मारला नाहीत पोराने, आंघोळीला सुरुवात झालेली आहे. आता इकडे वरती चर्चासत्र चालू आहे, इकड तिकडच्या मस्तपैकी गप्पा गोष्टी रंगल्या आहेत पोरांनी पण आता. नमस्कार मंडळी, मी सुयोग सदैव मालप. मी माझा आजचा पहिला ब्लॉग तयार करतोय. तर आजचा ब्लॉग असा आहे की पोरांची पार्टी आहे, नाचणाऱ्या पोरांची पार्टी. म्हणजे आता शक्तीतुरा गणपतीपासून आता नवरात्रपर्यंत पोरं नाचतात, व्यावसायिक नाच मंडळ आहे, त्यातली पोरं आता आपली आज पार्टी करतात आहे, पार्टीचा बेत आहे. तर नाचणारी पोरं सर्व मटेरियल घेऊन गेलेले आहेत पुढे नदीवर. आज आम्ही गावच्या नदीवर जाणार आहोत पार्टी करण्यासाठी. तर आता आम्ही चौघेजण फक्त पार्टी राहिलेलो आहोत. तर आता आम्ही चाललो आहे पार्टीसाठी.
हे आले गणपती आम्हाला
पोरं गेले सर्व चिकन वगैरे घेऊन, चिकन जेवण वगैरे सर्व काय आहे ते घेऊन गेलेले आहेत पुढं.
आमचं आमचं कसं मोठा असेल ना तर काही वाचत नाही.
तयारी पूर्ण झालेली आहे पोरांची, फक्त आपण आता थोडा पार्टी राहिलो होतो म्हणून आता पाठून जातोय.
आमच्याकडे लय धांदल करतात पहिला आमच्या गणपती आलं आलं चला तुमच्या लवकर करतात.
या सर्वांनी पार्टीला पुढे पुढे दाखवतो तुम्हाला कशी आम्ही पार्टी करतो, काय करतो.
अनंत चतुर्थीच्या पण दिवशी बघशील ना.
आता आपल्यासोबत आता मकरंद वगैरे नाही आहेत ते पोरं नाचणारी.
हा अग्नी अग्नी धरणामध्ये गणपती
आता शुभम आहे आपला, कलजुंडी गावातला मित्र आपला खास, अमर आहे.
बोलतो माग हा पोर आला तुमच्या खाली पोचला.
त्याच्यानंतर अक्षय पण आला मुंबईतून, खास पार्टीसाठी अक्षय मुंबईतून आला आहे.
तुमच्या मान जायचं बोलते नाही.
तर दाखवतो आता आम्ही कोण कोण आहोत. हे बघा, आम्ही हे सर्वजण आहोत. हे बघा,
यंग स्टार पुढे आहे म्हणा.
हे आम्ही हे तिघेजण पुढे चालतायत. हे दाखवा रे, हात दाखवा. हा, आणि आता आम्ही चाललेलो आहे. हे बघा आमची पायवाट बघा कशी आहे. जिथे आम्ही जाणार आहोत ना तिथेच आमचे गणपती विसर्जन होतात. तर पुढे तुम्हाला दाखवतो कुठे विसर्जन चालू, कुठे पोरं वगैरे पोहायला येतात, ते सर्व तुम्हाला आता मी दाखवतो या व्हिडिओतून. पहिलाच ब्लॉग आहे आपला, पहिलाच प्रयत्न चालू आहे. जर काय बोल बोलताना काय चुकत असेल तर कमेंट करून सांगा.
वाडीत कोण माणसंच नाही.
मित्रांनो हे बघा, हे आपली नदीवर जाण्याची पायवाट आहे. आणि हा इकडे इथून आता आपण आलेलो, हा पूर्ण जंगल परिसर आहे. हे बघा पूर्ण जंगल आहे. आता पण ह्या पायवाटीने पुढे जातोय. आताच दोन तीन मिनिटावर आपली नदी येईल. हे बघा पुढे आपले दोन मित्र चाललेले आहेत वाडीतले. हे सर्व पोरं आहेत ना, गणपतीपासून नवरात्रीपर्यंत खूप मेहनत घेतात नाचण्यासाठी.
व्यावसायिक नाच मंडळ म्हणून तयार केलं नाही मुलांनी, फक्त नाचणारी पोरं असतात त्याच्यामध्ये आणि त्यांना सपोर्ट करणारे आम्ही गावकरी वाडकरी हे सर्व असतो त्यांच्यामध्ये. बघा कसा रस्ता आहे आमचा, पायवाट आहे एकदम. इथूनच आम्ही गणपती आणतो विसर्जनासाठी. आता नवरात्रीमध्ये पण देवी विसर्जन पण इथेच होतं. पुढे आमची पोरं बघा बसलेली आहेत, जी पुढे आलेत पार्टीसाठी, जी पोरं मेन नाचतात, ज्यांच्या जीवावर आज आम्ही पार्टी चालू आहे ती पोरंही बघा इथे पुढे बसलेली आहेत. आम्ही फक्त खायला आलेलो आहोत. हे बघा पोरं बघा कशी बसलेली आहेत, सर्व नाचणारी पोरं बसलेली आहेत. आणि हे आमची नदी आहे, तिला आम्ही झरी बोलतो, झरी, झरीवर जायचं आहे. रविवार शनिवार काय सुट्टी मुलांना असते शाळेतली, तर पोरं इकडे येतात पोहायला. हे बघा सर्व पोरं आता जेवायला बसलेले आहेत. हे बघा, हे बघा सर्व जेवायला बसलेले आहेत. हे बघा, हे काय रे आज बिर्याणी?
बिर्याणी.
अरे मी तर सांगत होतो लोकांना चिकन केला नाही म्हणून, प्लॅन चुकलेला आहे. आज मुलांनी खास बिर्याणी आणलेली आहे स्पेशल. हा बघा आता आपल्याबरोबर अमर आलेला आहे ना, हा बघा लग्न झालाय तरी तो अजून आंघोळ्याच करतो इकडे. हे बघा हात दाखवतोय, हे बघा नाचून दाखवतोय. पोरं भरपूर एन्जॉय करतात ना इकडे. हा बघा हा पूर्ण डबा भरलेला आहे बिर्याणीचा. बिर्याणीचा डबा उघड रे.
अर्धा.
हे बघा अजून एवढी बाकी आहे. पोरं आमची सर्व संपवणार आहेत आता, कारण खूप मेहनत घेतात ते. दोन दोन तीन तीन तास नाचायचं आहे बारीमध्ये, म्हटल्यावर मेहनत आहे त्यांची. सोबत पोरं आमची काय व्यसन करत नाही म्हणून तरी पण त्यांनी थंड आणलेला आहे बघा. हे तुम्ही खाल्लातच असेल ना. हा बघा मकरंद दाखवतोय बघा.
बाहेरचा दाखवतात काय बिर्याणी खातो ते.
हा आज पार्टी आहे पार्टी.
बस बस.
मकरंद आला बैठकीला बसायला तयारी. ही बघा आपली नदी आहे,
अजून आवरायला लागेल, अजून आवरायला लागेल. मी काल आणून दिलं ते.
इथे पोरं पोहतात. आणि इथे बघा इथे समोर आहे ना, इथे इथे गणपती विसर्जन होतो. तसंच नवरात्रीमध्ये देवीचं पण विसर्जन इथेच करतात. पाऊस खूप असला की भरपूर पाऊस, भरपूर पाणी असतं इकडे. धबधबा, इकडे पोहण्यासाठी जागा पण आहे. गावातली सर्व पोरं जेवढे आहेत इकडे गावाला तेवढी सर्व येतात. मुंबईकरी पण गणपतीत आले, शिमग्याला आले की इकडे जरा येऊन जातात. इकडे खेकडे वगैरे भेटतात. हे बघा आता अमर आता आमचा चौघांचं ताट बनवतोय, आता चौघांसाठी जेवण वाढतोय, म्हणजे बिर्याणीही करतोय. आज किरणचा बर्थडे आहे खास. किरण हॅपी बर्थडे आपला किरण बलेकर.
आज नाही झाला म्हणा.
त्याचा आज बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे खंडालामध्ये.
हा पीस दे ना.
हा बघा, आपला बोललो ना तुम्हाला कलजुडीतून मित्र आलाय. हा शुभम बारगुडे कलजुडीतला आहे, आमच्या पोरांच्यातच असतो. सर्वांनी आता बिर्याणी खायला या.
हवाय काय? हा.
चला तर मग मी पण आता बिर्याणी खायला बसतो. या सर्वांनी बिर्याणी खायला. जेवायला बसलीत पोरं पण. आता इकडे पाऊस सुरुवात झालेला आहे बघा, पाऊस पडतोय. पोरं जेवता जेवता भिजणार वाटतं.
हो तो
हे पाऊस आला रे. मग हा मोबाईल कोणाचा आहे?
माझा आहे.
हा घे मोबाईल घे. पोरं भिजणार जेवताना, आता काय करणार. पावसाचं पण वातावरण तयार झालं होतं. हे बघा पाऊस पडतोय आता.
जरा मागं जरा.
आहे बारीक बारीकच. पोरांना व्यवस्थित जेवू दे जरा, खाऊ दे व्यवस्थित, नंतर आला तरी चालेल पाऊस.
पाऊस गेला तर
पाऊस नाही रे गेला, हे बघ पाऊस आहे. हे जेवा रे चौकात जेवा, काय नाही.
ये बस.
आहे
हे बघा आपल्याला प्लेट भरलेली आहे आपली.
ते मला तुम्ही गेला आंघोळ कराल.
ही बघा,
नाही बहुत जमीन लवकर नाही.
हे बघा सर्व प्लेट भरलेली आहे बघा.
मग उघडं नाही बसला.
आज पोरांच्या जीवावर आम्ही आज जेवायला आलेलो आहे इकडे.
काय बसला? हा
वडापाव द्या वडापाव,
काय तर राईस हवाय. हा हा बस.
या जेवायला या. खास बिर्याणी स्पेशल.
पीस कुठे भेटत नाही रे.
पुढे पुढे तुम्हाला दाखवतो पोरं कशी मजा करतात आज.
लागेल.
आज पार्टी आहे पार्टी. आज संडे स्पेशल, संडे फंडे.
मला म्हणजे पीस नाही कुठे भेटत आहे.
हे बघा बघा खास आज स्पेशल थंड पेय कलजोडीतून आलेले आहे आमचे.
कळतोंडीतून आला.
मला कुठं आहे?
हे आमचे ड्रायव्हर आहेत हा, ऑलराऊंडर ड्रायव्हर, कोणत्याही गाड्या चालवतात.
ते त्यांना ते
परत पाऊस आलेला आहे, तर मी आता बिर्याणी खाऊन घेतो. नंतर तुम्हाला पुढे पुढे पोरं कशी एन्जॉय करतात ते दाखवतो.
पकड पकड.
अजून आमचा
धन्यवाद नाच मंडळी पोरांना, धन्यवाद
अमर, आमचे अमर दादा काहीतरी सांगतायत पोरांना.
आम्हाला पार्टी दिल्याबद्दल धन्यवाद.
स्वतरंग कलामंच रत्नागिरी. शाखेचं नाव सांग.
आणि मकरंद आपला आपल्या शाखेचं नाव सांगतोय. मकरंद आपल्या शाखेचं नाव सांग, बोल बोल.
स्वतरंग कलामंच रत्नागिरी.
ही आपली शाखा आहे हा. पोरं खूप मेहनत घेतात तिकडून. या शाखेतून पोरं आपली नाचतात. चला तर आपण पुढचा एन्जॉयमेंट तुम्हाला नंतर दाखवतो. आधी बिर्याणी खाऊन घेतो. या बिर्याणी खायला. वा, मकरंदनी आपली सोय केलेली आहे, खास थंड पेय. कमेंट करून सांगा कशी वाटली आमची आजची पार्टी आणि फुल एन्जॉय.
त्याला पण दे.
मंडळी, आता आम्ही जेवून झालेलं आहे आमचं सर्व. हे बघा, आता आपले तीन मेंबर पाठी राहिले होते, ते पाठवून येणार होते. हे बघा, हा आमचा तन्मय गावकर आहे, हे समोर माझा दादा आहे, इकडे हा विकास दादा बसलेला आहे. बघा, ते तिघेजण फक्त राहिले जेवायचे, ते आता बिर्याणी खात आहेत. बाकी आमचं सर्व झालेलं आहे, आम्ही सर्व आवरून ठेवलेलं होतं, पण आता ते पाठवून आलेत, त्यांच्यासाठी आता आम्ही थांबलेलो आहे. हे बघा, एवढे सर्व आम्ही पोरं होतो आजच्या पार्टीसाठी. पाच किलोची बिर्याणी होती, ती पण घरगुती बनवलेली आहे, घरी घरी बनवलेली आहे बिर्याणी, एकदम मस्त होती. सर्व पोरं जेवलेले आहेत आता.
हा पोपीला बरं आहे.
हे बघा, हे आता फक्त खातात. आता याच्यानंतर पोरं आंघोळ करणार आहेत नदीमध्ये, ते पण तुम्हाला पुढे पुढे दाखवतो किती मजा मस्ती करतायत ते.
हो हो दाखवा.
हा आपला विकास दादा आहे, आपला मोठा भाऊ हा विकास दादा. ए विकास दादा, इकडे बघ. हा बघा,
चावता येत नाही पण भात.
हे सर्व तिघेजण आहेत ना, हे पाठून आले, त्याच्यामुळं लेट झाला त्यांना. हां, हा आपला गावातला कॉमेडी किंग आहे, फेमस. पुढे पुढे तुम्हाला दाखवतो पोरं कसे एन्जॉय करतायत. आता आंघोळ करण्याचा कार्यक्रम थोड्या वेळात सुरुवात होणार आहे. यांचं झालं की आपण पुढची मजा मस्ती दाखवतो. हा बघा, ओंकार बघा डाल देतोय. बघा कशी पोरं मजा करतात आमची.
कोकणातच मजा असते.
ही सर्व मजा फक्त ना कोकणातच बघायला मिळते, म्हणून तर बोलतात ना कोकण, कोकणातच सर्व सुख आहे. हे बघा बघा आता पोरं आंघोळीला उड्या मारला नाहीत पोराने, आंघोळीला सुरुवात झालेली आहे. आता इकडे वरती चर्चासत्र चालू आहे, इकड तिकडच्या मस्तपैकी गप्पा गोष्टी रंगल्या आहेत. पोरांनी पण आता पोहायला सुरुवात केली नाही. बघा, हे तुम्ही तिघच पोहणार आहात, बाकी कोण नाहीत काय? हे बघा, रविवारी आणि शनिवारी जेव्हा जेव्हा सुट्टी असते तेव्हा पोरं आपली इकडेच येतात पोहायला, कारण इकडे पोहायला एवढी जागा आहे, मजा मस्ती चालू असते. हे बघा, आता पाणी कमी आहे, पण पाऊस जेव्हा पडतो भरपूर तेव्हा पाणी खूप असतं इकडे. हे पूर्ण भरलेलं असतं. हे बघा, बघा किती मस्त आहे, एकदम हिरवागार एकदम परिसर आहे, एकदम व्ह्यू बघा कसा आहे. हे फक्त आता तिघेच पोहतात वाटतं, बाकी फक्त गप्पा गोष्टी रंगल्या आहेत.
किरण पोहतोयस? थांब थोडा वेळ थांब. मकरंद ये. हा बघा आपला हात भाव हात दाखवतोय बघा. हे काय उड्या मारण्याच्या तयारीत आहेत, पण काय उड्या मारू शकत नाहीत कारण खालती बघा. हे बघा, हा हे मारा उड्या मारा. हे बघा आपल्या ओमकार भाईचा, हे बघा अवधूत, शुभम उलटी उडी. किरण पण पाण्यात उतरलेला आहे. हे बघा फक्त, हे फक्त बघतायत फक्त, हे काय उड्या मारण्याच्या तयारीत नाही आहेत वाटतं. हा बघा पूर्ण पाणी. हे ओमकार पाण्याची वाट लावलीच रे. हा हे बघा आपले, ए ए चल ये उडी मार. आता बघा ओमकार जिथे गेलाय ना बघा समोर, ते दोन दोघे जण गेले ना तिथे आपले गणपती विसर्जन आणि दसऱ्याला देवी विसर्जन होतं. पाणी तिथे खूप खोल आहे, दोन पुरुष खोल आहे पाणी. तिथे आपले गणपती विसर्जन आणि देवी विसर्जन होतो. आता पाणी कमी आहे जरा, पाऊस बिऊस कमी आहे, त्याच्यामुळे पाऊस पाण्याची पातळी कमी आलेली आहे. हा घ्या घ्या, ए गणपतीवरती काढू नका. पोरं बघा किती मजा करतायत. ए कार्तिक मार उडी मार. बघा कार्तिकची उलटी उडी. मी काय आंघोळ करणार नाही कारण सकाळी आंघोळ केलेली आहे, तर परत परत आंघोळ केली तर घरचे बडबडतील. हे नाही, यांचं गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत, हे काय आंघोळ करणार नाही. हे अमर आंघोळ करतोय ना? मीटिंग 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 चाललाय, विषय चाललाय. हा आपला भाऊ बघा काय करतोय. ए काय रे, काहीतरी घेऊन आलेला आहे, कपडे टाकायला वाटतं आलेला आहे. हे बॉडी आली वाटतं, बॉडी. हा कुठला मासा रे? आपला गावकर अजून बिर्याणी खातोय. हे बघा मोठी चर्चा चालू आहे. पुढची पार्टी कधी करायची? हे पुढची पार्टी कधी करायची रे? नवरात्र नंतर पार्टी करायची म्हणतात पोरं. पुढची सगळं नियोजन. हा गावकर स्पॉन्सर आजपासून आताच नियोजन चाललंय वाटतं. तो कपडे धुतोय. बघा पोरं बघा कशी मजा करतायत. हे टाक ओमकार उडी मार. हे ओमकार उडी मार, उलटी उडी उडती उडी.
बघा ओंकारचा सूर बघा कसा आहे. आपला शुभम बसलाय धबधब्या खालती. आमच्या कामले लागून गावचा फेमस धबधबा झरी, झरी फेमस झरी आहे आमची. आम्ही इकडे खालती नदी बोलत नाही, सर्व लोक आमची गावातली प- सर्व लोक झरीवरच बोलतात, हिला झरी बोलतात. मस्त मजा मजा करायला इकडे भरपूर जागा आहे. इकडे एन्जॉय मस्तपैकी करायला भेटते पाण्यामध्ये. कार्तिकचा सूर बघा, उलटा सूर. <laughs> अजून पुढची पुढची मजा दाखवतो तुम्हाला थोडी. पूर्ण झरीचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला जेवढा. हा बघा इथून सर्व बघा कशी आमची झरी आहे ती बघा. हे बघा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा मला. पहिलाच आपला ब्लॉग आहे, पहिलाच प्रयत्न आहे व्हिडिओ करण्याचा. जर काय बोलताना काय चूक काय झाली असेल किंवा काय समजलं नसेल तर जरा समजून घ्या. हळूहळू सुधारणा होईल आपल्यात पण. आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि असाच कायम तुमचा सपोर्ट या कोकणी सुयोगला कायम मिळावा हीच अपेक्षा करतो. आणि पहिलाच प्रयत्न मी आज तुमच्यासमोर शेअर करतो आहे माझ्या व्हिडिओतून. ही आमची कोकणातील मजा मस्ती, पार्टीचा आनंद, त्याच्यानंतर इथे नदीवर येऊन पोहण्याचा आनंद आज मी तुम्हाला या माझ्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच आवडेल तुम्हाला. हे बघा, नक्की कमेंट करा त्याच्यामध्ये काय काय तुम्हाला आवडलं, काय तुमच्या प्रतिक्रिया असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा मला. आणि फुल सपोर्ट असू दे एवढीच विनंती करतो मी तुम्हाला. चला तर मंडळी, आता एन्जॉयमेंट झालेली आहे, पार्टी पण झालेली आहे, पोराने आंघोळ वगैरे केला नाही आहे, सर्व गप्पा गोष्टी पण मारून झालेल्या आहेत आता. आणि आता आम्ही चाललो, आता आम्ही घरी चाललेलो आहोत.
तर व्हिडिओ आपली आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. पहिलाच ब्लॉग आहे तर सर्व समजून घ्या, काय गोष्टी चुकल्या असतील तर समजून घ्या. आणि आपली पार्टी एन्जॉयमेंट आणि आज संडे फन डे झालेला आहे आपला, सर्व मजा करून झालेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली व्हिडिओ आणि आमची एन्जॉयमेंट. आणि बिर्याणी तर खूप चांगलीच होती, मस्तपैकी घरी बनवलेली होती पाच किलोची. तर आता आम्ही घरी जायच्या वाटेला निघालेलो आहोत. हे जसं आलो तसेच निघतोय, त्याच वाटेला निघतोय. चला तर मंडळी, आता साडेतीन वाजलेले आहेत आणि आमची पार्टी पण झालेली आहे. पोराने आंघोळ वगैरे करून मस्त मजा मस्ती केलेली आहे आणि आता आम्ही घरी जायला निघालेले आहेत सर्व. तर चला आता आपण पण व्हिडिओ इथे स्टॉप करतो. परत भेटू नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. जसा जसा वेळ मिळेल, जसा जसा टाईम मिळेल तसा आपण नवीन ब्लॉग बनवू कोणत्या ना कोणत्या तरी विषयावर. हा आपला पहिलाच ब्लॉग होता. तर आवडला असेल तर शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, आमची मजा, आमची पार्टी कशी वाटली नक्की सांगा. आणि आता इथे व्हिडिओ स्टॉप करतो. टाटा, बाय बाय, परत भेटू. ओके.